नमस्कार मंडळी, सर्व काही नाही युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपल्या छत्रपती संभाजीनगर जाधववाडी भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला पिकांचे काय दर आहेत तर ते आपण पाहू. तर सर्वप्रथम आपण पाहूया वांगी पीक. वांगी पीक हे साठ रुपये किलो दरापासून तर शंभर ते एकशे वीस रुपये किलो दरापर्यंत विकले गेले. भेंडीचं पीक चाळीस रुपयापासून तर साठ ते सत्तर रुपये किलोपर्यंत विकले गेले. वालसुद्धा चाळीस रुपये किलोपासून तर सत्तर ते ऐंशी रुपये किलोपर्यंत विकला गेला. गवार ही ऐंशी रुपये किलोपासून तर एकशे चाळीस रुपयेपर्यंत विकल्या गेली व तसेच चवळीचं पीकसुद्धा चाळीस रुपयापासून तर ऐंशी रुपये किलोपर्यंत विकल्या गेले. म्हणजे आपल्याला सर्व भाजीपाल्याचे भाव हे चांगलेच जास्त वाढताना दिसत आहे. त्याचबरोबर भाजीपाल्यांमध्ये भाज्या म्हटलं तर मेथीची भाजी ही दहा रुपये गड्डी म्हणजेच एक हजार रुपये शेकडा म्हणजेच हजार रुपयाला शंभर गड्डी असा दर तेथे मिळतोय. हजार रुपयापासून तर सोळाशे ते सतराशे रुपयापर्यंत आपल्याला मेथीची भाजी विकताना दिसते. त्याचबरोबर कोथिंबीरचं पीक सुद्धा तसंच आहे. हजार रुपयापासून तर सतराशे ते अठराशे रुपये गड्डीपर्यंत आपल्याला विकताना दिसते. करडीसुद्धा आठ रुपयापासून तर तेरा चौदा रुपयेपर्यंत शंभर म्हणजेच दहा रुपये आठ रुपया गड्डीपासून ते तेरा चौदा रुपये गड्डीपर्यंत आपल्याला ती पाहायला मिळते. म्हणजे सर्वच भाव भाजी मा पाला मार्केटमध्ये वाढ आपल्याला दिसते.